आजच्या या होमगार्ड कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित स्टेजवरील सर्व मान्यवर, आपल्या पाचोरा पोलीस स्टेशनचे PI Pawar साहेब, होमगार्ड समादेशक महाजन साहेब, होमगार्डचे अधिकारी पाटील, आमच्या पाचोरा पोलीस स्टेशनचे दोन्ही PSI, कर्मचारी बंधू, पत्रकार बंधू आणि होमगार्डचे सर्व अधिकारी आणि आता नवनिर्वाचित जे पदोन्नती ज्यांना मिळाली ते सर्व पदाधिकारी. प्रथमतः <clears throat> आपल्या या होमगार्ड कार्यालय, तालुका होमगार्ड कार्यालयाचा उद्घाटन झालं असं मी प्रथमतः जाहीर करतो आणि पवार साहेबांना अशी विनंती करतो मी की पूर्वी काही कारणामुळे हे जागा तुमच्याकडनं निघून गेली होती, पुन्हा कुठल्या तर कारणानं मिळाली ती, तर याकरता बाबा यांना तात्पुरत्या स्वरूपात होईना पण कायमस्वरूपी ही जागा ह्यांच्याकडे राहील याकरता काहीतरी कुठंतरी लिखापडी करून घ्यावी. हे मानसिका आपले फार चांगले उदार मतवादी माणसं आहेत सगळे, ते निश्चितच देऊन टाकतील आपल्याला. ते तेवढे काम केलं तर चांगलं होऊन जाईल. आता बघा, पोलीस खात्यामध्ये मला जवळपास आता 34 वर्षे माझी सेवा झालेली आहे. घटना सांगतो मी, त्यावेळेसपासनं मी पाहतो होमगार्ड्स त्यावेळेसपासनं आम्हाला मदत करतात. पोलीस दलामधील मनुष्य दलाची कमतरता भागवण्याकरता आपल्या डिपार्टमेंटचं फार सहकार्य लागतं आम्हाला. मी 1990-91 मध्ये ज्यावेळेस विदर्भामध्ये होतो त्यावेळी माझ्या पोलीस स्टेशनला एक सतीश पाटील नावाचा एक होमगार्ड यायचा हमेशा. तर तो इतका हुशार होता बघा त्या काळामध्ये सुद्धा की तपासामध्ये सुद्धा मदत करू लागायचा आम्हाला. तो गाडी बी चालवायचा, त्यावेळेस त्याला टायपिंग येत होतं, त्यावेळेस मशीन होत्या, कॉम्प्युटर वगैरे काही नव्हतं त्यावेळेस, पण टायपिंग बी करायचा तो सगळ्या तपासामधले. त्याला सांगितलं की तो लिहायचा, एखादा जवाब घेऊन ये, आणि आपण बघितलं गेलं तर पोलीस हेड कॉन्स्टेबल जसा जवाब घेते तसा जवाब घेऊन टाकायचा. म्हणजे एवढे चांगले लोक होते. असं जे उदाहरण सांगायचं तर मी संभाजीनगर जिल्ह्यामध्ये असताना तिथल्या एका चौकीवर एक झिरो पोलीस म्हणून काम करायचा तो, आणि तो होमगार्ड, त्याला होमगार्ड म्हणून आम्ही नंतर भरती केलं होतं. तर एक घटना सांगतो तुम्हाला मी त्यावेळेस घडलेली, की एक 306चा ऑफेन्स रजिस्टर झाला होता पोलीस स्टेशनला. ती डेड बॉडी त्या लोकांनी घेत नव्हते ताब्यामध्ये, मर्च्युरीमधनं ते लोक, ते म्हणे आरोपी अटक करा, आरोपी अटक करा. जवळपास रात्रभरापासून त्या चौकी एक ASI आणि 5-6 कर्मचारी आरोपींना हुडकीत होते, सापडतच नव्हते. मी त्यांना 1-2 वेळा कॉन्टॅक्ट केला, ते म्हणे भेटतच नाही साहेब, कुठं गेले माहीत नाही.
तो संतोष नावाचा होमगार्ड होता, त्या आमच्याकडे काम करायचा तो. मग त्या मी संतोषला फोन केला, त्याला म्हणलं तू काही कर, तू एक तासामध्ये ते आरोपी घेऊन ये. हा एक मोटरसायकल घेतली, तो त्याच्या एरियामधल्या जंगलात कुठे गेला माहीत नाही, दोन आरोपी बसून तो घेऊन आला पोलीस स्टेशनमध्ये, एकटाच, त्याच्यासोबत कुणीच नव्हतं. म्हणजे इतके चांगले काम सुद्धा तुम्ही करू शकता. फक्त आता बऱ्याच वेळा मी पाहतो की नाही, गैरहजर राहण्याचे साहेब म्हणले तसं प्रमाण आहे थोडं. आता बघा, पूर्वीच्या काळात बघितलं मी सुरुवातीला ज्यावेळेस आमच्याकडे होमगार्ड यायचे त्यावेळेस तुम्हाला 30 रुपये मानधन होतं, त्यावेळेस पासून तुम्हाला लोकांना पाहतोय मी. म्हणजे आता 600 पर्यंत गेले, 700 पर्यंत गेले, म्हणजे 30 रुपयापासून तुम्हाला पाहतो मी. राहू द्या. तर मला असं म्हणायचं आहे की आता मी आमच्या अधिकाऱ्यांना तर मी सांगत असतो की तुम्हा लोकांना सुद्धा पोलिसांना जशी वागणूक देतो त्याप्रमाणेच वागणूक देता. तुमच्यामधले सुद्धा जे काही हुशार काही काम करता येणारे लोक आहेत, जे काही चांगले शिकलेले आहेत, अशा लोकांना सुद्धा आपल्या आपल्या बरोबरीनं घेऊन आपले कामं करायला लावा. ज्यांना टायपिंग येते त्यांना टायपिंग करायला लावून, बऱ्याच जणाला आता मोबाईलमुळं किंवा कॉम्प्युटरमुळं बऱ्याच जणाला संगणक हाताळण्याचं ज्ञान झालेलं आहे, बाहेर ती कामं पण करतात. अशा लोकांना जरी ड्युटी नसली तरी कायमस्वरूपी आपल्याकडे ठेवून काही आपल्या आपल्या लेवलवर मानधन देऊन त्यांच्याकडून काम करून घ्यायला काही हरकत नाही. आणि महाराष्ट्र पोलीस दलाला का नाही तुम्हाला लोकांची गरज आहेच, त्याच्याशिवाय आमचं काम बी पूर्णत्वास येत नाही. असं काही तुम्ही काही तुमचं पद काही कमी आहे असा काही भाग नाही आहे. आता येणारे आता इलेक्शन जे चालू होणार आहे, आपलं चालू झालेले आहेत, ज्यावेळेस मतदानाला दिवस येईल त्यावेळी की आता वरून डीजी ऑफिसकडनं सांगितलं जाते की ज्या ठिकाणी 3 बूथ आहेत अशा ठिकाणी 2 होमगार्ड एक कॉन्स्टेबल द्या. म्हणजे किती महत्व आहे बघा तुम्हाला, म्हणजे एक बूथ सुद्धा तुम्ही त्या पोलिसांची मदत घेऊन तुम्ही सांभाळू शकता. फक्त आपला थोडं राहणीमान सुधरवा, बाहेर बी चांगलं दिसलं पाहिजे जरा. काय आपले कपडे म्हणा, बूट म्हणा आहे ते टकाटक पॉलिश वगैरे करून म्हणा, जे युनिफॉर्म शिवलेले आहेत तुम्ही एक चांगले शिवून शिवतो तर आपण तोच कपडा घेतो, त्याच दुकानात घेतो, तुम्ही जिथे घेता तिथेच आम्ही घेतो. व्यवस्थित शिवून घेऊन व्यवस्थित राहा तुम्ही. कधी बी केव्हाही तुम्हाला काही काही कसल्या बी संबंधानं जर काही अडचण आली, काही गरज पडली तरी आपण केव्हाही माझ्याकडे welcome आहे, कधी बी या तुम्ही माझ्याकडे, आमच्याकडनं तुम्हाला सहकार्य राहील. पदोन्नती झालेल्या सर्व लोकांना मी आज शुभेच्छा देतो आणि तुमच्या कार्यालयाला अधूनमधून पवार साहेब आम्ही भेट देत राहू आणि हे ऍक्टिव्ह राहील याची आम्ही दक्षता घेतो. तुम्हाला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.